लिहून ठेवा, दोन हजार पंचवीस साली या पाच राशींचे विवाह होणार म्हणजे होणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण पाहणार आहोत सन दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशीच्या नशिबाला विवाह योग आहे. बारा राशींपैकी दोन हजार पंचवीसमध्ये फक्त या पाच राशींची आशा आहे की त्यांची लग्न नक्की होतील आणि त्यांचे हात पिवळे होतील. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अशा भाग्यवान राशी ज्यांची लग्न या वर्षामध्ये शंभर टक्के होणार आहे, त्याच पाच राशींविषयी आज आपण पाहणार आहोत. लग्न ही एक अशी गोष्ट आहे की त्याभोवती आपले संपूर्ण आयुष्य जोडले गेले आहे. पण सर्वात मोठी समस्या ही आहे की प्रत्येकजण लग्नासाठी वारंवार प्रयत्न करूनसुद्धा अशा लोकांची लग्न कधी कधी जमत नाहीत. प्रयत्न करूनही त्यांचे लग्न होत नाही. लग्न करायचे आहे परंतु लग्न ठरत नाही. म्हणून अगोदर हे जाणून घेणे आवश्यक आहे की आपण यात यशस्वी होऊ शकतो का. म्हणूनच आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हे नवीन वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशी आहेत की त्यांची लग्न होणार आहेत. ज्यांच्या कुंडलीमध्ये लग्नाचा योग नसतो अशा लोकांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचे लग्न होत नाही आणि लग्नामुळे अडथळे येतात. आपलं लग्न होणार की नाही यात काही चिंता लागून राहते. त्यांचे पालकसुद्धा वारंवार त्यासाठी सक्रिय सहभागी घेतात, परंतु तरीसुद्धा त्यांना लग्न जमवण्यामध्ये अनेक अडचणी येतात. हे सगळं घडत असतं याचं कारण आपल्या कुंडलीमध्ये जर लग्नाचा योगच नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुमचं लग्न ठरणार नाही. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की देवांचा देव बृहस्पती गुरुच्या संक्रमणानुसार गुरु वृषभ राशीमध्ये संक्रमण करत आहे. त्यानुसार आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की गुरु त्या संक्रमणामुळे कोणत्या राशीच्या लोकांचे लग्न सहजपणे जुळतील. जर त्यांनी प्रयत्न केले तर त्यामध्ये ते सहज यशस्वी होतील. त्याबद्दल आपण पाहणार आहोत. आपल्या राशीचक्रातील बारा राशींपैकी या पाच राशी आहेत की यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये बलवान असा विवाह योग आहे. त्यामुळे या पाच राशींचे विवाह यावर्षी सहजपणे होऊ शकतात. परंतु उरलेल्या सात राशी अशा आहेत की त्यांनी मात्र यावर्षी लग्न करण्यासाठी खूपच प्रयत्न करावे लागतील, कारण त्यांच्या कुंडलीमध्ये प्रबळ असा विवाह दिसून येत नाही. पण तरीसुद्धा अशा राशीच्या लोकांनी घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका, कारण एकदा का लग्नाचा निर्णय घेतला आणि कुंडली बघितल्यावर आता लग्न जुळते असं वाटत असेल तरीसुद्धा त्यामध्ये घाई करणे योग्य नाही.
कारण जरी लग्न ठरत असलं तरी ते योग्य ठिकाणी होण्यास सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. कारण आयुष्यामध्ये आपण लग्न एकदाच करतो आणि जर चुकीची निवड झाली तर चुकीच्या निवडीमुळे आयुष्यभर पश्चातापही करावा लागतो. म्हणून जरी तुमच्या कुंडलीमध्ये विवाह योग असला तरीसुद्धा त्यासाठी संपूर्ण मोजून मापून चौकशी करूनच तुम्ही लग्नाचा निर्णय घ्यायला हवा. कित्येक वेळा असं होतं की आपल्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू यांच्यात काही अडथळे निर्माण होतात. जर माणसाच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहूची स्थिती उत्तम नसेल तर अशा लोकांच्या कुंडलीमध्ये बलवान असा लग्नयोग तयार होत नाही आणि त्यामुळे त्यांना लग्नाच्या बाबतीत अडथळे येऊ शकतात. मात्र अशा समस्या थोड्या प्रयत्नाने दूर करता येऊ शकतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू कमजोर असतील तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू बलवान कसे होतील यासाठी तज्ज्ञ ज्योतिषाकडून उपाय करून घ्यावा. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू बलवान असेल तर उरलेल्या सात राशींना सुद्धा लग्नाचा योग नक्कीच येईल. त्यासाठी तुम्ही या दोन ग्रहांसाठी योग्य म्हणजेच बलवान किंवा मजबूतीसाठी तुम्ही योग्य तो उपाय करणे आवश्यक आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या राशीच्या कुंडलीमध्ये मजबूत विवाह योग तयार होत आहे आणि ज्या राशीच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू हे दोन्हीही मजबूत स्थानी असल्याने या राशीच्या लोकांची कुंडलीमध्ये लग्नाचे योग जुळून आलेले आहेत. आणि त्यासाठी सर्वात पहिली भाग्यवान राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना या वर्षामध्ये एक उत्तम आणि चांगला असा जीवनसाथी मिळेल. एक एप्रिल ते चौदा जून या कालावधीमध्ये तुम्हाला विवाहासाठी उत्तम योग आहे. दुसरी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी एक मार्च ते चौदा मे आणि अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये विवाहासाठी खूपच मजबूत असा योग असल्याने तुम्ही या कालावधीमध्ये लग्न जमवण्यासाठी प्रयत्न केला तर तुम्हाला अतिशय चांगल्या ठिकाणी विवाहाचा योग येऊ शकतो. त्यानंतर तिसरी राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या कुंडलीमध्ये यावर्षीसुद्धा विवाहासाठी उत्तम योग असल्याने तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी स्थळ आल्यास आवश्यक तिथे प्रयत्न केल्यास तुमचे प्रयत्न सहजपणे यशस्वी होतील. त्यानंतरची चौथी राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या कुंडलीमध्ये सुद्धा यावर्षी शंभर टक्के लग्नाची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना त्यांच्या जवळच्या नात्यातून विवाहासाठी चांगलं स्थळ येणार आहे. तुम्हाला वीस मार्च ते वीस जूनपर्यंत उत्तम विवाहाचा योग आहे. त्यानंतरची पाचवी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या कुंडलीमध्ये मजबूत असा विवाह योग असल्याने तूळ राशीच्या लोकांची सुद्धा यावर्षी सहजपणे लग्न जुळण्याची शक्यता आहे.
त्यासाठी तुम्हाला फेब्रुवारीचा आठवडा ते मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुमच्या कुंडलीमध्ये विवाहासाठी उत्तम योग असल्याने या कालावधीमध्ये तुम्ही प्रयत्न केला तर विवाहासाठी तुम्ही तुमच्या प्रयत्नांना यश मिळवू शकता आणि तुमचे लग्न होऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.